प्रजासत्ताक दिनी खोपोली मोगलवाडी येथील स्वराज मित्र मंडळाने आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यातील एकशे सहासष्ट स्पर्धकांनी भाग घेतला. स्वराज मित्र मंडळाचा सोळाव्या वर्धापन दिनानिमित्ताने जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे कर्जत खालापूर विधानसभेचे अध्यक्ष किरण ठाकरे, खोपोलीचे माजी नगराध्यक्ष दत्ताजी मसूरकर, भारतीय जनता पार्टीच्या रायगड जिल्हा अध्यक्ष अश्विनी पाटील, सुनील पाटील, भाजपा खोपोली महिला अध्यक्ष अश्विनी अत्रे, आधार प्रतिष्ठान चौक अध्यक्ष प्रभाकर देशमुख, उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, नगरसेवक किशोर पानसरे, नगरसेवक मनीष यादव उपस्थित होते. चार गटात स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेत परीक्षक म्हणून प्राध्यापक एम नन्नावरे, अजय भोईर, विशाल उशिरे, सुधाकर भट यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष प्रदीप देशमुख, आकाश क्षीरसागर, प्रवीण पवार, सुनील पाटील, योगिता पवार यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्र संचालन रेश्मा देशमुख व आभार सुनील जाधव यांनी मानले. स्पर्धेत विविध गटातील विजेते पुढील प्रमाणे. गट क्रमांक एक, पहिली ते चौथी, प्रथम क्रमांक कुमारी कार्तिकी मंगेश माळी, चौक. द्वितीय क्रमांक कुमारी सान्विका सदानंद खैरे, खोपोली. तृतीय क्रमांक कुमारी हर्षिता अनंत खांडेकर, पनवेल. उत्तेजनार्थ कुमारी काव्या अनिल घाडगे, चौक व कुमार अंश अरुण दिवेकर, खोपोली. गट क्रमांक दोन, पाचवी ते सातवी, प्रथम क्रमांक कुमार आविष्कार प्रकाश शेजवळ, खोपोली. द्वितीय क्रमांक कुमारी तनिष्का प्रदीप देशमुख, खोपोली. तृतीय क्रमांक कुमार शरीर सचिन वारे, खोपोली. तृतीय क्रमांक कुमार आराध्य शेखर पाटील, पोयनाड. उत्तेजनार्थ कुमारी निधी शैलेश गंभीर, खोपोली. गट क्रमांक तीन, आठवी ते दहावी, प्रथम क्रमांक कुमार तन्मय प्रदीप देशमुख, खोपोली. द्वितीय क्रमांक कुमारी सिद्धी श्रीकृष्ण आगाशे, खोपोली. तृतीय क्रमांक कुमारी वर्धा मदनोक, खोपोली. उत्तेजनार्थ कुमारी आदिती विलास भोईर, पनवेल व कुमारी समृद्धी उमेश खैरनार, खोपोली. खुला गट प्रथम क्रमांक कुमार प्रथमेश धायगुडे, खोपोली. द्वितीय क्रमांक कुमारी अंकिता खाडीलकर, खोपोली. तृतीय क्रमांक कुमारी रोशनी सावंत, पेण. उत्तेजनार्थ कुमार रोहन देशमुख, महाड. उत्तेजनार्थ कुमार हरिभाऊ खरात, पनवेल.
होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून मूर्त स्वरूपात आलेली राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाली आणि आता भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. मित्रांनो, आज आपण इथे प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेले आहोत. छत्रपती सन्मान अलग काळी जय सह्याद्रीचं, अलग काळी जय महाराष्ट्राचं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. माझे नाव श्रवण सुरेश हजारे. मी आता तिसरीमध्ये शिकत आहे.
माझ्या शाळेचे नाव विद्या विकास मंदिर नेरळ. अरे आग पेटवल्याशिवाय पेटत नाही, जाग जागवल्याशिवाय नाही. अरे आग पेटवल्याशिवाय पेटत नाही, जाग.
मूर्त स्वरूप देऊन हे स्वप्न आणि चित्र प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहताना किती छान वाटेल. असे ते सुंदर स्वप्न मी माझ्या देशाबद्दल पाहिले आहे आणि ते स्वप्न इतकं सुंदर आहे की ते प्रत्यक्ष सत्यात उतरल्यास इंद्राच्या स्वर्गीय दरबारालाही गाजवेल. तेथे इंद्र दरबारातील दैवी झगमगाट नसेल, पण सत्याचा अविरत तेजळणारा व कधीही न मावळणारा सूर्य असेल.
आणि आपण मात्र त्याच्यामध्ये फसत जातो, अडकत जातो, आपण विसरून जातो. ही वास्तविकता नाहीये, हे कृत्रिमपणा आहे, पण आपण तसं बघत नाही. आणि त्यामुळे जे खरे स्टार्स आहेत ते पाठी पडतात. मुळात हा प्रश्न विचारणं फार गरजेचं आहे की या क्षणिक प्रेरणा प्रेरणादायी वाटणारे हे काही क्षण आहे ते खरंच आपल्याला पुढे नेऊन जाऊ शकतात का?
Janoday मनोज कळमकर, खालापूर.